आजच्या कथेचे नाव आहे निलीमताईच्या पसंतीची सून. आपल्या कथेच्या नायिका निलिमा रमेश पाटील, ज्या नुकत्याच मुख्याध्यापिका म्हणून निवृत्त झालेल्या आहेत आणि संपूर्ण कॉलनीत निलुताई म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांचे पती रमेश, त्यांची तीन मुले पवन, पंकज आणि धाकटा रंजन आणि दोन सुना अंकिता आणि नेहा. तर मग करूया आपल्या कथेला सुरुवात. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा. निलिमाताई देवपूजा करत असताना अचानक त्यांचा मोबाईल वाजला आणि त्यांच्या कपाळावर नकळत आठी उमटली. मेले देवपूजा सुद्धा धड करू देत नाही. पूजा संपल्यावर बघू मनात असे ठरवून त्या पुन्हा देवपूजा करू लागल्या. तेवढ्यात रमेशरावांचा मोबाईल वाजायला लागला. सहजीवनात आली ही स्वप्नसुंदरी. आधीच निलिमाताई चिडलेल्या आणि त्यात हे गाणे, कोणत्याही क्षणी भडका उडेल हे ओळखून रमेशने झोपेतच मोबाईलचे नरडे दाबले. इकडे निलिमाताई देवपूजा करत होत्याच. तेवढ्यात हॉलमध्ये मोबाईल गाऊ लागला. दिसते मजला सुखचित्र नव्हे. पाठोपाठ थोरले चिरंजीव ओरडले, अंकिता, फोन वाजतोय बघ लवकर. पवन, अरे माझे हात पिठाने भरलेत, उचल ना फोन. ये नाही, मी चाललो अंघोळीला. हा सावळा गोंधळ ऐकून निलिमाताई प्रचंड चिडल्या होत्या. तेवढ्यात दोन नंबरच्या सुनबाई आपला मोबाईल नाचवत अवतीर्ण झाल्या. बाबा, आजींचा फोन आहे. निलिमाताई मानेने उचलू नकोस म्हणत असतानाच तिने भोचकपणे फोन समोर धरला आणि व्हिडिओ कॉलवर आपल्या सासूबाई पाहून त्या ताडकन उठल्या. नीले, काय ग किती फोन करते मी सकाळपासून, एकजण फोन उचलेल तर शपथ. आई अहो देवपूजा करत होते. अ ग बाई हो का? पूर्वी नोकरीला जायची तेव्हा तर दोन मिनिटात आटोपत असे. आई, काही काम होते का? निलिमाताईंनी आपल्यावर घसरलेली गाडी रुळावर आणली. अ ग मी तुझ्या रंजनसाठी स्थळ आणले आहे, दुपारी फोन करते, असे म्हणून त्यांनी फोन ठेवला देखील. नेहा ग धडे, तुला सांगता येत नाही का व्हिडिओ कॉल आहे? आई आता तोंडाने सांगितले तर ऐकू नाही का जाणार, आणि हाताने सांगितले तर दिसणार. पण किती छान, मीच शिकवले त्यांना व्हिडिओ कॉल करायला. नेहा धाडधाड बोलत निघून गेली आणि निलिमाताई मघाशी ताडकन उठताना दुखलेला गुडघा चोळत देवघरातून बाहेर आल्या. समोर बेडवर झोपलेला नवरा बघताच त्यांचा संतापाचा ज्वालामुखी फुटला. बघा हा माणूस, जगाला आग लागली तरी उठणार नाही. त्यांनी वरचा सूर लावला. आग कुठे लागली आग? रमेश धडपडत जागा झाला. लागली नाही पण लवकरच लागेल माझ्या नशिबाला. निलिमाताई पुन्हा चिडल्या. घ्या अग एवढी गुणी मुले, सोन्यासारख्या सुना आणि हँडसम नवरा असताना कशी लागेल तुझ्या नशिबाला आग? ह्यातलं फक्त गुणी मुले, एवढेच खरे आहे, बाकी सगळे. निलीमाताई आकाशाकडे हात करत म्हणाल्या. तेवढ्यात किचनमध्ये धडामधूम असा मोठा आवाज झाला आणि त्या पळत सुटल्या. किचनमध्ये नेहा एक पाय हातात धरून नाचत होती आणि अंकिता डोक्याला हात लावून उभी. बाई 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 अंकिता, अगं काय आहे? सगळी ताटे खाली कशी काय पडली? अंकिता बोलायला तोंड उघडणार तेवढ्यात हातात धरलेला पाय खाली टेकवून नेहाने एक गिरकी घेतली. त्याबरोबर एक ग्लास उडून किचनच्या बाहेर गेला. बघा आई, फक्त ही गिरकी करून दाखवत होती, पण हे किचन खूपच छोटे आहे बाई. सासूबाईंच्या कानातून निघणाऱ्या धुरांच्या वाफा अंकिता विझवायला बघत होती. तेवढ्यात बाहेरून बेल वाजल्याचा आवाज आला आणि एक जळजळीत कटाक्ष टाकून निलीमाताई बाहेर गेल्या. बाहेर दुधवाला आला होता. अंकिता, दुधाचे पातेले आण. बाहेरून सासूबाईंचा आवाज ऐकून अंकिता धावत बाहेर गेली आणि पातेले दिले. निलीमाताई एकदा पातेले आणि एकदा अंकिताकडे बघत होत्या. अंकिता, आपल्याकडे पन्नास लिटर दूध येते का ग? नेहमीचे पातेले कुठे? आई, आता ना मला गाण्याच्या क्लासला जायला खूप उशीर होतोय. भैया आज के दिन इसमें ही डालो दूध. अंकिता दूध घेऊन आत पळाली. तेवढ्यात नेमका पवन अंघोळ करून बाहेर आला होता. पवन, तुला सांगते, ही अंकिता मुलखाची वेंधळी आहे. काय पाहून पसंत केलेस हिला? आई, अगं कलाकार सून मिळाली म्हणून केवढी खुश होती आजी. अंकिता फक्त जरा वेंधळी आहे. जरा? अरे मसाल्याच्या जागी कॉफी पावडर टाकण्याला तू जरा म्हणतोस. तेवढ्यात फोन आल्याने पवन तिकडून सटकला. रमेश अंघोळ उरकून बाहेर आला आणि त्याने एकंदर वातावरण पाहून स्वतः किचनमध्ये जाऊन चहा आणला. वा, काय मस्त झाला आहे चहा, नकळत त्यांच्या तोंडून बाहेर पडले. अगं बाई हो का, मला वाटलं आजही चहात काहीतरी कमी जास्त झाले असेल. निलीमाताई बोलल्याच. रमेश म्हणाला, नीलू, नवीन आहेत मुली, शिकतील हळूहळू. तुम्हाला कौतुक असणारच, तुमच्या आईच्या पसंतीने आल्यात ना. पण माझ्या रंजनसाठी मीच मुलगी पसंत करणार सांगून ठेवते. नीलूताई असे म्हणाल्या आणि नेहा ओरडत आली, बाबा, आजींनी त्या मुलीची माहिती पाठवली आहे बघा. पण मी काय म्हणतो, एकदा रंजनला विचारू आपण. पवनने आपला मुद्दा मांडला. एकदम बरोबर दादा, कटनेवाले बखे से पूछना चाहिए. पंकज मेघाकडे बघून दात विचकवत म्हणाला. तेवढ्यात नेहाने त्याला कोपराने ढुसले. पंकज, पवन तुम्ही जा बर ऑफिसला, रंजन आल्यावर आपण सविस्तर चर्चा करू. निलिमाताई ओरडल्या. निलिमा, निलिमा अगं फोन वाजतोय केव्हाचा. नवऱ्याच्या आवाजाने त्या भानावर आल्या. हॅलो, बोल राजश्री, कशी आहेस? थोरल्या जाऊबाई फोनवर होत्या. नीलू, ह्यावेळी सून आपल्या पसंतीची हवी. माझ्या दोन आणि तुझ्या दोन आणल्या की त्यांच्या पसंतीने. खरंय.
तुझ्या तरी परदेशात आहेत, माझ्या इथेच रोज गुण उधळत असता. आजच त्यांचा फोन आला होता, म्हणे रंजनकरिता स्थळ पाहिले आहे. काय नीलू यावेळी नाही हा, त्या कसला बदला घेत असतील आपल्या सुना पसंत करून? राजश्री असे विचारत असताना धाडधाड आवाज होऊ लागला आणि निलुताई फोन सोडून धावत गेल्या. अंकिताने फळांच्या साली न उचलल्याने त्यावर घसरून रमेशने साष्टांग दंडवत घातले होते. आता मात्र हद्द झाली बाई, उद्या मी नसले तर कसे घर सांभाळतील या? आता निलिमाताई आणि त्यांच्या जावेची इच्छा पूर्ण होईल का? तिसरी सून कशी असेल हे आपण पुढील भागात पाहू.